नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत करते आपल्या या चॅनलवर. जर आपण नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नवीन वर्षाला लवकरच सुरुवात होत आहे. नवीन वर्ष सुरू होताच घरातील calendar बदलले जातात. वास्तुशास्त्रामध्ये घरातील प्रत्येक गोष्टीसाठी एक योग्य दिशा सांगितली आहे. वास्तुशास्त्रानुसार जर आपण प्रत्येक गोष्ट योग्य ठिकाणी योग्य दिशेला ठेवली तर आपल्याला त्याचा सकारात्मक परिणाम पाहायला मिळतोच. खरं तर वास्तुशास्त्रात calendar लावण्याच्या योग्य सांगितले आहेत. calendar योग्य दिशेला लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा. चला तर मग जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये calendar कोणत्या दिशेला असावे, तसेच जुने calendar हटवण्याविषयी काय सल्ला दिला जातो. सर्वप्रथम घरातील जुने calendar हटवणे अत्यंत आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार जुने calendar भिंतीवर तसेच टांगत ठेवणे चांगली गोष्ट नाही. यामुळे आयुष्यात येणाऱ्या गोष्टी, शुभ गोष्टी घडण्याची शक्यता कमी असल्याचे सांगितले जाते. तसेच नवीन वर्षात नवीन गोष्टी करण्यासाठी ऊर्जा मिळत नाही. यामुळे जुन्या वर्षाचे calendar घरात ठेवू नये. त्यामुळे वर्ष बदलते तसे calendar ही बदलायला हवे असा सल्ला वास्तुशास्त्रात दिला जातो. अनेकदा आपण आपल्या घरामध्ये calendar ज्या ठिकाणी जागा रिकामी दिसेल त्या ठिकाणी पटकन लावून देतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, तुम्ही calendar घरी लावलेले कोणत्या दिशेला आहे, ते योग्य दिशेला आहे का? वास्तुशास्त्रामध्ये याचे काही नियम दिले आहेत. वास्तुशास्त्रानुसार calendar नेहमी घराच्या उत्तर, पूर्व किंवा पश्चिम दिशा भिंतीला लावावे. जर तुम्हाला सामाजिक कार्यात प्रगा प्रगती करायची असेल तर calendar घराच्या पूर्व दिशेस लावावे. तुम्हाला आयुष्यात नवी संधी मिळवण्यासाठी तसेच व्यवसायात नोकरीमध्ये प्रमोशन मिळवण्यासाठी calendar घराच्या उत्तर दिशेला लावा. घरची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी तसेच घरात पैसे टिकवण्यासाठी calendar घराच्या पश्चिम दिशेला लावावे. वास्तूनुसार या दिशेला चुकूनही लावू नये calendar. calendar कधीही दक्षिण दिशेला लावू नये. जर तुम्ही चुकून जरी calendar दक्षिण दिशेला लावले असेल तर ते आजच काढून टाका. वास्तुशास्त्रानुसार calendar कधीही दक्षिण दिशेस लावू नये. calendar कधीही दरवाजाच्या पुढे किंवा मागे टांगू नये. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. त्यामुळे घरात तणावाचे वातावरण निर्माण होते. कॅलेंडरमधील तारीख, वार बघताना आपलं तोंड उत्तर, पूर्व किंवा पश्चिम दिशेला झालं पाहिजे. कॅलेंडरवर हिंसक पशु किंवा कोणत्याही प्रकारचे भीतीदायक चित्र असू नये. तसेच कॅलेंडरवर रडणाऱ्या लोकांचे फोटोसुद्धा असू नयेत, कारण यामुळे घरात नकारात्मकता उत्पन्न होते. याशिवाय घरात कधीही फाटके calendar आणि मागील वर्षातील calendar ठेवू नये.